पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील कागल इथल्या बीएसएनएल कार्यालयासमोरील भुयारी मार्गात मोठे खड्डे पडलेत. गेल्या पावसाळ्यात पडलेले हे खड्डे आता मोठे झालेत, त्यामुळे अपघाताची शक्यता आहे. तिथं अपघात होण्यापूर्वी हे खड्डे मुजवावेत अशी मागणी वाहन चालकांमधून होतीये. कागल इथल्या बीएसएनएल कार्यालयासमोर भुयारी मार्ग बनवण्यात आलाय. महामार्ग ओलांडण्यासाठी या भुयारी मार्गाची निर्मिती करण्यात आली आहे. शाहू कॉलनी, कागल दिवाणी न्यायालय, पंचायत समिती, शाहू साखर कारखाना कार्यालयासह Kolhapur ला जाण्यासाठी या भुयारी मार्गाचा वापर केला जातोय. या भुयारी मार्गासमोर पावसाळ्यात मोठे खड्डे पडले होते. महामार्गाची देखभाल करणाऱ्या ठेकेदार कंपनीनं हे खड्डे मुजवले होते. मात्र काही दिवसानंतर पुन्हा हे खड्डे पडलेत. त्यामुळे वाहन चालकांना तिथून प्रवास करताना मोठी कसरत करावी लागतीये. काही अवजड वाहनही या मार्गातून ये जा करतात. या वाहनांचं चाक खड्ड्यात गेल्यानंतर वाहन उलटण्याची किंवा दुसऱ्या वाहनांना धडकण्याची शक्यता आहे. त्यामुळे इथले खड्डे कायमस्वरूपी मुजवण्यात यावेत, तसंच इथं साचणाऱ्या पाण्याची निर्गत करण्याची मागणी वाहन चालकातून होतीये.